समजदार होता. तो म्हणाला, हा बहुतेक अनिशापोटी पाणी पिला. त्याचं पाणी त्याला काळजाला लागलेलं, चक्कर आले. म्हणे सर्वच जण म्हणायला लागले, आम्ही कुठे काय खाल्लं? मग सर्वच म्हणायला लागले देवाला, बस झालं देवा, खेळ मोडावा परते, खांदीबार पोटी भुक, काय खेळा याचे सुख. मग भगवंत म्हणाले, असं का, अजून खेळला असं बस झालं म्हणे देवा. मग भगवंतानी केळीची पानं टाकली आणि सांगितलं, माझा जसा माझी जशी शिदोरी आहे ना, दही दूध भाजी भाकरी आणि लोणी आणि ताक असा तुमचा आहे का? म्हणे नाही. मग घरी जा आणि घरून आणा. भगवंत जेव्हा असे म्हणाले तेव्हा सवंगडी म्हणाले, आमचं घरी कोण आहे आणि आमच्या घरी तरी काय देवा आहे ते गोड करून घे. सर्व भाजी भाकरी दही दूध एकत्र केलं आणि ते एकत्र करत असताना त्याचा वास वरती गेला. आजीवस अमरावती काला पहावा येते देवी सरती देह भाव आपुला. भगवंताने त्यांना सुद्धा तो खाऊ दिला नाही. एकमेका देवमुखी सुखे घालू हुंबरी. असा जो प्रसाद आहे तो प्रसाद मात्र साधू संतांच्या आशीर्वादाने एकमेकाच्या मुखात भगवंताने घातला. असा दिव्यत्वाचा प्रसाद जो आहे तो प्रसाद आपल्याला साईनाथांच्या कृपा आशीर्वादाने मिळतोय. म्हणून त्यांचं भजन करा. साईनाथ गुरु माझे आये मज.